तर आपलं हस्ताक्षर आपण उत्तम करणार आहे. करणार आहे ना तुम्ही सगळेजण? कोण कोण करणार आहे हस्ताक्षर सुधारणा? छान, तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आता तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आपलं हस्ताक्षर उत्कृष्ट करायचं. ह्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं हस्ताक्षर खराब आहे, सुधारला पाहिजे असं कोण सांगितलं होतं? काय कोण सांगितलं होतं? कोणाकोणाला सांगितलं होतं? इथं नाही, बाहेर दुसरीकडे शाळेला असताना कोण सांगितलं होतं? मग का सुधारलं नाही? किती आहेत बघा. म्हणजे आपल्या शाळेमध्ये हस्ताक्षर सुधार पंधरवडा आपण घेतोय. या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये जोपर्यंत तुमचं हस्ताक्षर सुधारत नाही तोपर्यंत आपला कार्यक्रम चालू होणार आहे. आपण आपले हस्ताक्षर आपलं हस्ताक्षर चांगलं काढायचं सगळ्यांनी ठरवलंय ना? ठीक आहे, धन्यवाद. अशाच पद्धतीनं रोज काढायचं, जे शिक्षकांनी सांगितले ते वहीमध्ये उतरून काढायचं. सरळ सरळ रेषा अशा उभ्या रे सरळ रेषा काढायला पहिला शिकायचं. आडवी रेष बरोबर त्याच्या वर द्यायची, जेणेकरून आपलं अक्षर चांगलं आलं पाहिजे. कळलं?
आदर्श आहे इथं आहे. इथं हे दोन वाक्य शब्दामध्ये जे अंतर आहे हे जास्त आहे. दोन शब्दामधील अंतर आहे ते योग्य पाहिजे. योग्य अंतर. तुझं हस्ताक्षर अनुभव.
सुंदर म्हणायचं, सुंदर माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार लगेच.
हा बघ, हे दोन आहे, खाडाखोड करायची नाही.
इंग्रजीचे हस्ताक्षर खराब हस्ताक्षर सुधारायचं आहे त्यावेळेला आपण सात, पाच आणि चौदाचा नियम लक्षात ठेवायचा. म्हणजे काय करायचंय, ही जी सात अक्षर आहेत कुठली कुठली, बी, डी, एफ, या आहेत, काढायचे आहेत. त्यानंतर ही जी आपली पाच अक्षर आहेत कुठली कुठली, ही निम्मी रेषेच्या वर आणि निम्मी रेषेच्या खाली, आणि त्यानंतर हे जे सगळे चौदा अक्षर आहेत हे बरोबर दोन रेषेच्या मध्यभागी आपल्याला काढायचे आहेत.
इंग्रजीचं जसं हस्ताक्षर सुधारणा गरजेचं आहे तसंच मराठी देखील हस्ताक्षर आपलं व्यवस्थित आणि नीटनेटकं आलं पाहिजे. यासाठी आपण अगदी लेखन नियम, आपण बसताना कसं बसतो बघा, कसंही बसताना लिहितोय, कोण वाकून लिहितोय, तसं न लिहिता आपण ताट बसून लिहिलं पाहिजे. त्याचबरोबर पेन पकडताना काही, आता हा पेन आहे, हा पेन पकडताना कोणी इथं पकडतं, कोणी जरा समोर, पण पकडताना एक इंचाच्या अंतरावरती पकडला पाहिजे. हा शब्द लिहिलोय, आई हा शब्द लिहिताना आपण हा शिरोरेषा मारताना व्यवस्थित मारली पाहिजे. असे सुंदर हस्ताक्षर सर्वांनी काढले पाहिजे. काढणार ना सर्वांनी? कोणी कोणी काढणार सुंदर हस्ताक्षर? ओके, ठीक आहे.